नमस्कार मंडळी, आज आपण एका दिग्गज मराठी अभिनेत्रीचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. तब्बल 7 दशकं म्हणजे सुमारे 70 वर्ष त्यांनी चित्रपटसृष्टीत योगदान दिलं. आपल्या अद्वितीय भूमिकांमुळे त्यांनी अनेक चित्रपट अविस्मरणीय केले. मात्र त्यांच्या खाजगी आयुष्याची कहाणी एखाद्या चित्रपटा इतकी चढ उतारांनी भरलेली होती. त्या अभिनेत्रीचं नाव शशिकला जवळकर. 1962मध्ये आरती चित्रपटातील खलनायिकेची भूमिका त्यांच्या कारकिर्दीला नवा आयाम देऊन गेली. पुढची 3 दशकात त्यांनी 150हून अधिक चित्रपटात भूमिका साकारल्या. फूल और पत्थर, नीलकमल, घर घर की कहाणी, अमानत, हमजोली, छोटी बहू यांसारखे अनेक चित्रपट गाजले. मराठी चित्रपटात लेखमधील आईसाहेबांची भूमिका प्रचंड चर्चेत राहिली. शशिकला जवळकर यांचा जन्म 4 ऑगस्ट 1932 रोजी सोलापूर येथे एका सधन कुटुंबात झाला. वडिलांचा कपड्यांचा मोठा व्यवसाय असल्यानं बालपण सुखात गेलं, पण लवकरच व्यवसाय डबघाईला आला आणि संपूर्ण कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आलं. जगण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. एका लहानशा खोलीत दाटीवाटीनं राहावं लागलं. कौटुंबिक परिस्थिती एवढी बिकट होती की अनेक वेळा त्यांना फक्त भाकरी पाणी खाऊन दिवस काढावे लागले. कधी कधी उपाशी राहावं लागलं. याच काळात त्यांची भेट सुप्रसिद्ध नायिका नूरजहाँ यांच्याशी झाली. नूरजहाँनी आपले पती शौकीत रिजवी यांच्या मदतीने शशिकलाला जिन्नत या चित्रपटात संधी मिळवून दिली. एका कव्वालीतील छोट्याशा भूमिकेसाठी त्यांना 20 रुपये मानधन मिळालं. त्यानंतर चांद, जुगनू, डोली अशा चित्रपटात त्या झळकल्या. हळूहळू चित्रपटसृष्टीत त्यांना नाव मिळत गेलं. या दरम्यान त्यांनी कुटुंबाची जबाबदारी पार पाडली. भावाला परदेशी शिक्षणासाठी मदत केली, मात्र नंतर त्याच भावाने पाठ फिरवली. 1947च्या फाळणीच्या काळात त्यांचे मोठे आधारस्तंभ शौकीत रिजवी आणि नूरजहाँ पाकिस्तानला निघून गेल्याने शशिकला पुन्हा एकट्या पडल्या. मुख्य नायिका होण्याचं स्वप्न अधुरच राहिलं, तरी फोकरी, आरजू यांसारख्या चित्रपटांनी त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली. याच काळात त्यांची ओळख व्यापारी ओमप्रकाश सेगल यांच्याशी झाली आणि त्यांनी 19व्या वर्षीच प्रेमविवाह केला. पण संसार सुखाचा ठरला नाही. ओमप्रकाश यांचा व्यवसाय डबघाईला लागला. तोटा, आर्थिक टंचाई, भांडणं अशा सगळ्या समस्यांमुळे वैवाहिक जीवन कोलमडलं. त्यांचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. त्यांच्या दोन्ही मुली बोर्डिंगला होत्या आणि पती पत्नीचे वाद विकोपाला गेले होते. या वादामुळे शशिकला पती आणि मुलींना सोडून दुसऱ्या घरात राहू लागल्या. याच काळात त्यांची ओळख एका परदेशी माणसासोबत झाली. त्याच्याबरोबर ते आपले करिअर आणि मुलींना सोडून परदेशी निघून गेल्या आणि ही सर्वात मोठी चूक होती त्यांची, असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितले. या चुकीची त्यांना फार मोठी शिक्षा भोगावी लागली. परदेशात त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला. अक्षरशः त्यांना वेड लागायचं बाकी होतं. कशीबशी स्वतःची सुटका करून त्या भारतात आल्या तेव्हा त्या पार उद्ध्वस्त झाल्या होत्या.
त्या भारतात वेड्यासारख्या सर्वत्र फिरू लागल्या. एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की मी भारतात आल्यावर रस्त्यावर फिरायचे, फुटपाथवर झोपायचे, जे मिळेल ते खायचे, दिवसेंदिवस नुसती वनवन भटकत राहायचे. या काळात शांतीच्या शोधात मी अनेक मंदिरं, आश्रम पालथी घातली. काही वर्ष वनवन केल्यावर त्या कोलकात्याला गेल्या. तिथे मदर टेरेसा त्यांना भेटल्यावर त्यांचा वनवास हा संपला. त्यांना आयुष्यात शांती पाहिजे होती, ती त्यांना तेथे सापडली. मदर टेरेसा यांच्या संस्थेत 9 वर्ष सेवा केली. कचरा काढणे, लादी पुसणे ते टॉयलेट धुणे अशी सर्व कामे त्यांनी केली. तिथे रुग्णांची सेवा करत असताना त्यांना खरी अंतःकरणाची शांतता मिळाली. थोडी शांतता मिळाल्यानंतर त्या मुंबईत परतल्या आणि तेव्हा समजलं की त्यांची मोठी मुलगी कॅन्सरमुळे मरण पावली आहे. मग त्यांनी आपल्या धाकट्या मुली आणि नातवंडासोबत राहायला सुरुवात केली. कालांतराने त्यांनी पुन्हा एकदा अभिनयाला सुरुवात केली. उतरता वयात आजी, आई अशा भूमिकांमधून त्यांनी आपली छाप पाडली. कभी खुशी कभी गम, मुझसे शादी करोगी, बादशाह तसेच सोनपरी यांसारख्या मालिकेत त्यांनी ताकदीची भूमिका निभावली. त्यांच्या योगदानाची दखल घेत 2006मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार तर 2009मध्ये V Shantaram life time achievement पुरस्कार प्रदान केला. 4 एप्रिल 2021 रोजी वयाच्या 88 वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर ही होती धडाडीची आयुष्याशी न डगमगता सामना करणारी अभिनेत्री शशिकला यांची जीवन कहाणी.